नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत माता की जय म्हणण्यास नकार देणारे एमआयएमचे एक आमदार विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संपेपर्यंत निलंबित. आदिवासी विभागातल्या शाळांमध्ये पुरवली जाणारी चिक्की निकृष्ट नसल्याचा पंकजा मुंडे यांचा दावा, मात्र विरोधकांचा आक्षेप. मुंबई महानगरपालिकेच्या काही भाग कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याची सरकारची विधान परिषदेत कबुली. डान्सबार बंदी संदर्भातल्या विधेयकाच्या मसुद्यावर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली विशेष समितीची स्थापना. सरकारी निधी योग्य व्यक्तीपर्यंतच पोहोचावा यासाठीचं आधार हे विधेयक लोकसभेत आज झालं मंजूर. आणि वीस षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशवर मात करून पाकिस्तान विजयी. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. भारत माता की जय असं म्हणण्यास नकार देणाऱ्या एमआयएमच्या एका सदस्याला हे अधिवेशन संपेपर्यंत निलंबित करण्याचा ठराव आज विधानसभेनं मंजूर केला. याआधी याच विषयावरून सभागृहात प्रचंड गदारोळ झाल्यानं कामकाज पाच वेळा तहकूब करावं लागलं होतं. राज्यपालांच्या अभिभाषणावरच्या आभार प्रदर्शन ठरावावर चर्चा सुरू असताना एमआयएमचे सदस्य इम्तियाज जलील यांच्या भाषणादरम्यान आधी भारत माता की जय म्हणा असा आग्रह भाजपा सदस्यांनी धरला. यावर आपण तसं म्हणणार नाही असा पवित्रा ॲडव्होकेट वारिस पठाण यांनी घेतला. यावर प्रचंड गदारोळ झाला. दोन्ही बाजूच्या सदस्यांनी कारवाई करा, त्यांना निलंबित करा असा आक्रमक पवित्रा घेतला. अखेर विधानकार्य राज्यमंत्री रणजित पाटील यांनी हे अधिवेशन संपेपर्यंत ॲडव्होकेट वारिस पठाण यांना निलंबित करण्याचा ठराव मांडला. तो सभागृहानं आवाजी मतदानानं मंजूर केल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर यांनी कळवलं आहे. या संदर्भात ॲडव्होकेट वारिस पठाण यांनी पत्रकारांसमोर आपली बाजू मांडली.
ना मैंने विधानसभा में कोई ऐसा अपशब्द यूज किए जिस पे मुझसे सस्पेंशन लगाया जा सके. मैंने कोई उल्लंघन नहीं किया है. ये एक राजनीति साजिश के तहत किया गया है और मुझे इस देश के कानून पे पूरा यकीन है, भरोसा है कि वो मुझे न्याय देंगे. मैंने स्पीकर साहब से रिक्वेस्ट किया है और निवेदन करता हूं कि आप अपना सस्पेंशन का जो डिसीजन दिया है उस पर गौर करें, रिव्यू करें और मुझे इंसाफ दीजिए.
गृह, महसूल आणि वनविभाग, नगरविकास तसंच शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या पुरवणी मागण्यांना आज विधानसभेत मंजुरी दिल्याची माहिती आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिली आहे. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पुनरुज्जीवनासाठी आवश्यक असणारा सुमारे एकशे सत्तावन्न कोटी रुपयांचा निधी शासनानं उपलब्ध करून दिल्यानं या बँकेचा परवाना पुन्हा मिळाला असून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी निवेदनाद्वारे सभागृहाला सांगितलं. दरम्यान आदिवासी विभागातल्या शाळांमध्ये पुरवली जाणारी चिक्की निकृष्ट नसल्याचं प्रयोगशाळेच्या अहवालात म्हटलं असल्याचं महिला बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी आज विधानसभेत सांगितलं. या संदर्भात निवाडा न्यायालयात होईल असंही त्यांनी नमूद केलं.
कोर्टामध्ये आम्ही जे सादर केले ते रिपोर्ट माझ्या हातामध्ये आहेत. जी फायनल अथॉरिटी दिल्लीची लॅब आहे त्या रिपोर्ट सर्वच्या सर्व रिपोर्ट नॉर्मल आहेत. अध्यक्ष महोदय, चिक्की खाण्यास योग्य आहे असं या रिपोर्टमध्ये दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय.
आम्ही सरकारच्या लक्षात आणून दिलंय की माननीय उच्च न्यायालयापुढे सरकारने आता मान्य केलंय की चिक्की ही खाण्यालायक योग्य नव्हती. गाझियाबादच्या सुद्धा पाठवलेल्या प्रयोगशाळेमध्ये त्यातून तीन पैकी दोन सॅम्पल हे नापास झालेले आहेत. सरकारकडे आमची दोनच मागणी होत्या. एक तर या सगळ्या ठेकेदारांना तुम्ही काळ्या यादीत घातलंय का? आजही ते उजाड माथ्याने फिरतात मंत्रालयामध्ये, विधान भवनामध्ये. आणि दुसरा मुद्दा जो आम्ही दुसरी मागणी केली होती की या सगळ्या भ्रष्टाचाराची किंवा चौकशीची व्याप्ती पाहता यामध्ये न्यायालयीन चौकशी सरकारने करावी, ती करणार का? तर सरकार या न्यायालयीन चौकशीपासून का दूर जाते? सरकार काही लपवायचं का याच्यामध्ये? हा खरं महत्त्वाचा प्रश्न आहे.
विरोधी पक्षनेत्यांना तालिका अध्यक्ष बोलायला संधी देत नाहीत अशी तक्रार वजा खंत याच दरम्यान विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली. मुंबईत लोकसंख्येच्या तुलनेत एक लाख शौचालयांची कमतरता असल्यानं ती उभारण्यासाठी डिसेंबर दोन हजार सतरापर्यंत कालबद्ध कार्यक्रम आखला जाईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. महिलांसाठी येत्या तीन वर्षात पन्नास हजार शौचालयं बांधण्याचं उद्दिष्ट ठरवण्यात आल्याचं ते यावेळी म्हणाले.
मार्फत म्हणजे कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशनच्या मार्फत ही जी शौचालय आहेत ती त्यांना दिलेली आहेत आणि त्यांच्या मार्फत त्याचं मेंटेनन्स होत आहे. पण आवश्यकता असेल तर महानगरपालिकेला सगळे अधिकार आहेत, त्यामुळे महानगरपालिका त्याची योजना निश्चित तयार करू शकेल आणि त्याच्यामध्ये जर त्यांना राज्य सरकारच्या काही परवानगीची आवश्यकता असेल तर राज्य सरकार परवानगी द्यायला याकरता कुठेही मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे या मेंटेनन्स करता सीबीओच्या व्यतिरिक्त जर त्यांना अजून काही व्यवस्था उभी करायची असेल तर त्यांनी ती करावी, पण हे याचं मेंटेनन्स जे आहे ते योग्य प्रकारे त्या ठिकाणी झालं पाहिजे.
डान्सबार बंदी संदर्भातल्या विधेयकाच्या मसुद्यावर विचारविनिमय करण्यासाठी सर्वपक्षीय सदस्य समिती स्थापन केल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत केली. मुख्यमंत्री या समितीचे अध्यक्ष असतील. या समितीत कृषीमंत्री एकनाथ खडसे, सहकार मंत्री चंद्रकांत पाटील, सार्वजनिक बांधकाम उपक्रम मंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री दिवाकर रावते, विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्यासह सर्व पक्षांचे गटनेते यांच्यासह अन्य सदस्यांचा समावेश असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी निवेदनाद्वारे दिली. ही समिती मसुद्याला अंतिम स्वरूप देईल, त्यानंतर हे विधेयक चालू अधिवेशनातच मांडलं जाईल असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. राज्य सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी ठरलं असून सामान्य नागरिकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून पावलं उचलली गेली नाहीत अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी केली आहे. विधान परिषदेत राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावरील चर्चेत ते बोलत होते. भाजपाच्या शोभाताई फडणवीस यांनी राज्यपालांच्या अभिभाषणातून जनतेची इच्छापूर्ती प्रतिबिंबित झाल्याचं म्हटलं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या विविध कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याप्रकरणी मुंबई महानगरपालिका बरखास्त करा अशी मागणी करत विरोधकांनी आज विधान परिषदेत घोषणाबाजी केली. काही कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचं मान्य करत प्रत्येक तक्रारीची चौकशी झाली असून काही प्रकरणांची चौकशी अंतिम टप्प्यात असल्याचं नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी सांगितल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. संसदेत आज आधार विधेयकाला मंजुरी देण्यात आली. राज्यसभेनं आज पाच सुधारणांसह आधार विधेयक लोकसभेकडे परत पाठवलं होतं. मात्र राज्यसभेनं सुचवलेल्या सर्व सुधारणा लोकसभेनं फेटाळल्या. त्यानंतर हे विधेयक मंजूर झालं. राज्यघटनेनुसार कुठल्याही विधेयकाबाबत लोकसभेची मंजुरी अंतिम समजली जाते. राज्यसभेत हे विधेयक आधार संदर्भातील निधीविषयक विधेयक म्हणून मांडण्यात आलं होतं. त्याआधी केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी राज्यसभेत आधार विधेयक मांडलं. सरकारी निधी योग्य व्यक्तीपर्यंतच पोहोचला पाहिजे हे या विधेयकाचं मुख्य उद्दिष्ट असून या विधेयकामुळे न्याय्य अनुदान उपलब्ध होईल असं जेटली यांनी हे विधेयक मांडताना स्पष्ट केलं. दरम्यान संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला टप्पा आज समाप्त होतोय. या टप्प्यात झालेल्या कामकाजाबाबत सरकारनं समाधान व्यक्त केलं आहे. राज्यसभेच्या यावर्षी निवृत्त झालेल्या तसंच निवृत्त होणाऱ्या सत्त्याण्णव खासदारांचा निरोप समारंभ आज झाला. कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. माजी राष्ट्रपती दिवंगत ए पी जे अब्दुल कलाम यांच्याप्रमाणेच निवृत्त झाल्यावरही आपल्या आवडीच्या क्षेत्रात कार्यरत राहा असा निरोपाचा सल्ला पंतप्रधानांनी या सदस्यांना दिला. दरम्यान संसदीय समित्यांच्या बैठकीला नियमितपणे उपस्थित न राहिल्याबद्दल भाजपानं आपल्या बारा सदस्यांना या समित्यांवरून काढून टाकलं आहे.
दादर येथील चैत्यभूमीला पर्यटनाचा अ दर्जा देण्याबाबतचा प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबई शहर जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित आढावा बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. बाबासाहेबांच्या अनुयायांची संख्या लक्षात घेता चैत्यभूमी परिसरात सीसीटीव्ही तत्काळ बसवण्यात येतील. इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा अभिवादनासाठी ठेवण्यात येणार आहे. सांस्कृतिक खात्याच्या वतीनं गेटवे ऑफ इंडिया इथं भीमपहाड तसंच शासनाच्या वतीनं प्रकाशित होणारं लोकराज्य मासिकाचा एप्रिल महिन्याचा अंक जयंती विशेषांक म्हणून प्रकाशित करण्यात येईल. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीचं औचित्य साधून चौदा एप्रिल हा दिवस ज्ञानदिवस म्हणून घोषित करण्याबाबतची प्रक्रिया तपासणार असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं. अनेक वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष कन्हैया कुमार याला मंजूर करण्यात आलेला हंगामी जामीन रद्द करावा अशी विनंती करणारी याचिका आज दिल्ली उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी मुख्य न्यायाधीशांकडे वर्ग केली. ही विनंती याचिका योग्य पीठाकडे वर्ग करण्यासाठी मुख्य न्यायाधीशांसमोर उद्या सुनावणी घेण्यात यावी असे निर्देश उच्च न्यायालयानं दिले असल्याचं पीटीआयच्या बातमीत म्हटलं आहे. जागतिक जलदिनाचं औचित्य साधून राज्यात आजपासून बावीस मार्चपर्यंत जलजागृती सप्ताह साजरा करण्यात येतोय. पाहूया त्याचा वृत्तांत.
आज मंत्रालयाच्या प्रांगणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जलजागृती अभियानाला सुरुवात झाली. पाण्याचं दुर्भिक्ष लक्षात घेता यंदा कोरडी होळी साजरी करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं.
आज सगळे जलस्रोत हे प्रदूषित झाले आहेत आणि हे आपल्या घनकचऱ्यामुळे, आपल्या सांडपाण्यामुळे हे प्रदूषित झाले आहेत आणि काही प्रमाणात अतिक्रमणांमुळे ते प्रदूषित झाले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भात आता राज्य सरकारने देखील फार कडक भूमिका घेतली आहे. विशेषतः स्वच्छ महाराष्ट्र अभियानामध्ये सर्वात जास्त निधी आपण जर कुठे देत असू तर तो सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापनावर देतो आहोत.
उपलब्ध जलसाठा तसंच काही भागातली पाण्याची टंचाई लक्षात घेता जलतरण तलाव बंद ठेवण्याची तसंच पाण्याचा अपव्यय टाळण्याची सूचना जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केली आहे. नागपूरमध्ये फुटाळा तलाव इथं भारतीय जलसंधारण संस्था आणि विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांनी संयुक्तपणे एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. धुळे, वर्धा, सोलापूर, सांगली, अहमदनगर आणि उस्मानाबाद जिल्ह्यातही जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते जलजागृती अभियानाला सुरुवात झाली. औरंगाबाद इथं जिल्ह्यातल्या पाच नद्यांच्या तर लातूरमध्ये जिल्ह्यातल्या सात नद्यांच्या जलपूजनानं जलसप्ताहाला सुरुवात झाली. चंद्रपूरमध्येही इरई नदीच्या जलपूजनानं जलसप्ताहाला सुरुवात झाली.
पुण्यात यानिमित्त आज जलजागृती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. पाणी बचत हा सवयीचा भाग व्हावा या हेतूनं या जलजागृती सप्ताहाअंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
गडचिरोलीसारख्या नक्षलग्रस्त आणि मागास जिल्ह्यात शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेण्यासाठी आणि शिक्षकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आज एका चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. शिक्षण विभागाचे आयुक्त पुरुषोत्तम भापकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हे चर्चासत्र झालं. गडचिरोली जिल्ह्यातला एकही विद्यार्थी शाळाबाह्य राहू नये यासाठी शिक्षकांनी प्रयत्न करावेत असं आवाहन भापकर यांनी यावेळी उपस्थितांना केलं. दुर्गम आणि अतिसंवेदनशील असलेल्या भामरागड तालुक्यातील विद्यार्थ्यांचा विकास व्हावा यासाठी भापकर यांनी यावेळी हा तालुका दत्तक घेतला. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी सक्तवसुली संचालनालयाच्या कोठडीत असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांची प्रकृती अस्वास्थ्याची तक्रार केल्यामुळे जे जे रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांची तपासणी केल्याचं अधिष्ठाता डॉक्टर तात्याराव लहाने यांनी पीटीआयशी बोलताना सांगितलं. भुजबळ यांना उद्या न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारचे मंत्री माहितीच्या अधिकारांतर्गत विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्यास बांधील असल्याचा निर्णय केंद्रीय माहिती आयुक्तांनी नुकताच दिला. या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी माहिती अधिकार कायद्याचे तज्ज्ञ ॲडव्होकेट शेखर जगताप आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. आताच आपण पाहिलं की केंद्र आणि राज्य सरकारचे जे काही मंत्री आहेत ते माहिती अधिकाराच्या कक्षेमध्ये येऊ शकतात असं माहिती आयुक्तांनी सांगितलेलं आहे. या निर्णयाची गरज का वाटली असावी?
या निर्णयाची बेसिकली गरज यासाठी होती कारण एखाद्या व्यक्तीच्या सगळ्यात बहुमूल्य गोष्टीची म्हणजे वेळेची आज खूप एक सर्वसामान्य माणसांसाठी गरज आहे. राज्यमंत्री किंवा केंद्रीय मंत्री यांच्या वेळेसाठी लोकांना बराच वेळा बरंच कष्ट घ्यावे लागतात. त्यांची वेळ मिळणं, त्यांच्याबरोबर चर्चा करणं, त्यांच्यासमोर प्रश्न मांडणं हे सर्वसामान्य माणसांना बराच वेळा अवघड होतं. मी प्रत्येक वेळेसच म्हणत नाही, पण खूप वेळा प्रमाण जास्त येते. आणि अशा वेळेस या निर्णयाच्या एक पार्श्वभूमीवर सर्वसामान्य माणसाला राज्यमंत्री किंवा केंद्रीय मंत्री यांच्यापर्यंत आपले प्रश्न पोचवण्यासाठी एक आधार किंवा एक चांगला मार्ग मिळाला असं मला वाटतं.
म्हणजे जनसामान्य आणि मंत्री यांच्यामधला एक संवाद निर्माण व्हायला हवा अशी यामागे भूमिका असावी.
करेक्ट. आता ज्या पद्धतीने त्यांना एक लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलेलं आहे आणि त्यांच्या पुढे त्यांना सरकारमध्ये काम करण्यासाठी आणि सरकार चालवण्याची जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे, तर त्यावेळेस जे काही त्यांच्यावर कर्तव्य बजावण्याची जबाबदारी आहे ती सर्वसामान्य माणसांना वेळ जर मिळाली त्यांची तरच ते कर्तव्य व्यवस्थितपणे बजावू शकतील. दुसरं असं की त्यांची जे कर्तव्य बजावण्याची जी काही प्रक्रिया आहे त्यात एक पारदर्शकता आणि अकाउंटेबिलिटी ह्या दोन्ही गोष्टीची एक सांगड व्यवस्थित त्यांना घालता येईल.
बरोबर.
म्हणजे त्यांनी केलेली कामं ही सर्वसामान्य माणसांची आहेत, त्यांच्यासाठी आहेत आणि सर्वसामान्य माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचू शकला हे या निर्णयाप्रमाणे मला वाटतं बऱ्या पद्धतीने खूप चांगल्या प्रकर्षाने घेता येईल त्यांना.
तुम्ही म्हणलं तसे त्याची व्याप्ती खूपच मोठी आहे आणि याच्या तरतुदी काय असतील एकूण यामध्ये?
अतिशय मोठी होणार आहे. आता कसं झालं, एकतर ह्या माहितीचा अधिकार दोन हजार पाचचा जो कायदा आहे, सेंट्रलचा आहे किंवा आपल्या स्टेटच्या ह्याच्याप्रमाणे, त्याच्यात आता ज्यावेळेस आयुक्तांनी हा निर्णय दिलेला आहे आणि ती जी घेतलेली गोष्ट ती आपल्याला ह्या पद्धतीने बघावं लागेल की जरी आज प्रत्यक्षपणे राज्यमंत्री किंवा केंद्रीय मंत्री हे पूर्णपणे याच्यात माहितीच्या अधिकारामध्ये जरी घेतले तरी कुठल्या पद्धतीच्या माहितीसाठी तो एक आपल्याला भाग समजून घ्यावा लागेल. माहितीच्या अधिकाराखाली जी काही गोष्टी माहिती मिळते त्यात वैयक्तिक माहिती त्यांना देणं बंधनकारक नाही, परंतु त्यांचा जो वेळ आहे तो लोकांसाठीच असल्यामुळे त्यांना कधी का किती आणि कशासाठी त्यांनी त्यांचा वेळ वापरला हे सांगण्यासाठी एक नियम तयार करावे लागतील. कदाचित त्यासाठी माहिती आयुक्तांनी जे सांगितलं आहे त्यासाठी कदाचित अधिक अधिकारी त्यासाठी नेमणूक द्यावी लागेल, कारण एखाद्या वेळेस मंत्री महोदय साहेब त्यांच्या कामाच्या ह्याच्यात म्हणू शकतील की आमच्याकडे एवढी मशिनरी किंवा एवढी मॅनपॉवर नाही आहे, तर कदाचित त्यांना एक मॅनपॉवर प्रोव्हाइड करण्याचे नियम तयार करावे लागतील आणि अशा पद्धतीने काही नियम वाढवून त्यांच्या ह्या माहितीला लोकांपर्यंत मिळवण्याचे किंवा त्यांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचे एक मार्ग तयार करावे लागतील असं मला वाटतं.
मग आता हा माहिती अधिकाराचा जो वापर केला जातो, जे वापर करतेत आणि एक चळवळ देखील खूप महत्त्वाची आहे, यावर काय प्रभाव पडेल या निर्णयाचा?
बरोबर. अतिशय सकारात्मक याचा प्रभाव होणार आहे यासाठी की लोकांना आज बराच वेळा अशा या माहितीच्या अधिकाराचा वापर केला तरीसुद्धा मंत्री महोदय महोदयांची किंवा एखाद्या राज्य किंवा केंद्रीय मंत्र्यांची भेट होणं किंवा त्यांच्यापर्यंत आपले प्रश्न पोचवणं हे अवघड होतं. याच्यामध्ये कधी कधी असा एक अनुभव आलेला आहे की अशा पद्धतीची एक फळी तयार होती जी फक्त मंत्री महोदयांपर्यंत आम्ही तुम्हाला घेऊन जातो आणि त्याच्यामध्ये बराच वेळा जे बेकायदेशीर काही गोष्टी होऊ शकतात ते झालेले आहेत किंवा ते होण्यासाठी एक कारण मिळतं.
हम्म.
या पद्धतीच्या निर्णयामुळे काही अंशी म्हणेन मी तो जो एक प्रकार होतो की एक अशी फळी लोकांबरोबर वावरते की आम्ही तुम्हाला मंत्र्यांपर्यंत घेऊन तुमचे प्रश्न पोचवण्याचे काम करतो, आमची ही ही अशा अशा पद्धतीचे त्याचे कॉस्ट असेल किंवा ते कन्सिडरेशन असेल ते कमी होईल किंवा ते बंदही होईल, ते नष्ट होईल. आणि जे आज प्रामुख्याने आपल्या सगळ्या सामाजिक जीवनामध्ये आपण बघतो की भ्रष्टाचार हा वाढतोय आणि तो वाढणं वाढू नये म्हणून माहितीचा अधिकार वापरावा, तर ज्याला आपण पारदर्शकता आणि अकाउंटेबिलिटी हे जर करायचं असेल तर हा भ्रष्टाचार खूप पद्धतीने कमी होईल, अगदी मुळापासून कमी होईल. तर हा जो निर्णय आहे हा त्या प्रोसेसचा एक खूप महत्त्वाचा भाग होईल असं मला वाटतं.
हा, म्हणजे जनसामान्यांच्या कामाला गती आणि त्याच वेळेला भ्रष्टाचाराला चाप देखील लागू शकतो.
करेक्ट.
जनसामान्यांचं खूप स्वागत होतं या निर्णयाचं जनसामान्यांकडून, पण याला विरोध होऊ शकतो?
मला असं वाटतं, माझं असं वैयक्तिक मत आहे की ज्या मंत्री, मग केंद्रीय असो किंवा राज्यमंत्री असो, ज्यांना पारदर्शकपणे, ट्रान्सपरन्सीनी आणि अकाउंटेबिलिटीनी काम करायचंय ते या निर्णयाचं उलट स्वागतच करतील, ते विरोध करणार नाहीत.
अच्छा, आता हा निर्णय तर झाला, मंत्री या कक्षेमध्ये येऊ शकतात असं माहिती आयुक्तांनी सांगितलंच आहे, पण आता याच्यापुढे राजकीय पक्ष देखील येऊ शकतात यात?
इनफॅक्ट मला असं वाटतं काही अंशी ती प्रोसेस सुरू पण झालेली आहे, कारण दिल्लीच्या एका राजकीय पक्षाने ज्यावेळेस निवडणूक झाल्या त्यावेळेस त्यांची जे काही एक्सपेन्सेस झाले, खर्च झाला, तो त्यांनी त्यांच्या राजकीय पक्षाच्या वेबसाईटवरही डिस्क्लोज केला होता. तशाच पद्धतीने बाकीचे राजकीय पक्ष आता त्याचं अवलंबन करतायत. उद्देश असा आहे या कायद्याचा की ज्या पद्धतीने एखाद्याला एक राजकीय पक्षातून सामाजिक कार्य करायचे, लोकांची सेवा करायची आणि त्याच्यामध्ये देशाला घडवायचे, त्याला या पद्धतीच्या कायद्याचा आणि अशा पद्धतीच्या निर्णयामुळे एक सपोर्ट मिळणार आहे आणि लोकांबरोबर काम करण्याची एक चांगली संधी मिळणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की राजकीय पक्षांना सुद्धा याच्यामध्ये स्वतःहून भाग घेणं किंवा स्वतःहून त्याच्यामध्ये विलीन होणं हे लोकांच्या दृष्टीने एक स्वागतार्ह राहील असं माझं एक वैयक्तिक मत आहे.
बरं, मग आता याला माहिती अधिकाराचा जो कायदा आहे याला बळकटी मिळेल का? म्हणजे ते अपेक्षितच आहे. आणखी कुठल्याबद्दल अपेक्षित वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की याच्यामुळे कायद्याला तर कायद्यांमुळे बळकटी येईल, कायदा तर बळकटच आहे, पण या निर्णयामुळे त्याच्या बळकटी लोकांना मिळेल आणि लोकांना त्याच्यातले जे काही आणखीन उपयोग करून घ्यायचे ते व्यवस्थित करून घेता येतील.
हां,
दुसरं असं मला वाटतं की राजकीय पक्षामध्ये आपण ज्यावेळेस आज आपण राज्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री यांच्याबद्दल बोलतो, याच्याबरोबरच याचा स्कोप बाकीच्या डिपार्टमेंटवरही किंवा मग तो आपण विधिमंडळ असो, न्यायमंडळ असो किंवा एक्झिक्युटिव्ह असो, यांच्या सगळ्यांवरही याचा या निर्णयाचा एक सकारात्मक उपयोग किंवा सकारात्मक इम्पॅक्ट होईल असं माझं एक ओपिनियन आहे.
बरं सर, तुम्ही इथे आलात, अतिशय तांत्रिक आणि अवघड विषय आहे तो खूप सोपा करून सांगितलात, आम्हाला खूप मोलाची माहिती दिलीत, मनापासून आभार आपले.
धन्यवाद.
गुजरातमध्ये पाकिस्तानहून सागरी मार्गानं शिरलेल्या दहापैकी तीन अतिरेक्यांना सुरक्षा दलाच्या जवानांनी ठार मारल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानातून घुसलेले दहा अतिरेकी घातपाती कारवाया करण्याची शक्यता गुप्तचर खात्यानं व्यक्त केली होती. त्याआधारे अनेक ठिकाणी कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. ठार झालेले अतिरेकी लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद या अतिरेकी संघटनांशी संबंधित होते. टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज दुसऱ्या गटात कोलकाता इथं झालेल्या सामन्यात पाकिस्ताननं बांगलादेशवर पंचावन्न धावांनी विजय मिळवला. शकीब अल हसनच्या नाबाद अर्धशतकी खेळी करत संघाच्या डावाला आकार देण्याचा प्रयत्न केला, मात्र बाकीच्या फलंदाजांकडून साथ न मिळाल्यानं बांगलादेशचा संघ वीस षटकात सहा बाद एकशे सेहेचाळीस धावांची मजल मारू शकला.
दरम्यान प्रथम फलंदाजी करताना पाकिस्ताननं वीस षटकात पाच बाद दोनशे एक अशी दमदार धावसंख्या उभारली. मोहम्मद हाफिजनं बासष्ट, शाहिद आफ्रिदीनं एकोणपन्नास तर अहमद शहजादनं बावन्न धावा फटकावल्या. दरम्यान आजच्या दुसऱ्या सामन्यात वेस्ट इंडिज विरुद्ध प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडनं वीस षटकात सहा बाद एकशे ब्याऐंशी धावा केल्या आहेत. जो रूटनं अठ्ठेचाळीस, बटलरनं तीस, मॉर्गननं सत्तावीस तर हेल्सनं अठ्ठावीस धावा करत इंग्लंडच्या डावाला आकार दिला. आता जाणून घेऊयात हवामान वृत्त. येत्या छत्तीस तासात मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस तर किमान एकवीस अंश सेल्सिअस, नागपूर चौतीस एकोणीस, पुणे पस्तीस सतरा, औरंगाबाद छत्तीस पंधरा, नाशिक पस्तीस सोळा, कोल्हापूर तेहतीस अठरा, रत्नागिरी तीस अठरा, सोलापूर अडतीस तेवीस आणि अमरावती कमाल पस्तीस तर किमान वीस अंश सेल्सिअस. हवामान आणि तापमान जाणून घेतल्यानंतर आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत माता की जय म्हणण्यास नकार देणारे एमआयएमचे एक आमदार विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संपेपर्यंत निलंबित. आदिवासी विभागातल्या शाळांमध्ये पुरवली जाणारी चिक्की निकृष्ट नसल्याचा पंकजा मुंडे यांचा दावा, मात्र विरोधकांचा आक्षेप. मुंबई महानगरपालिकेच्या काही कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याची सरकारची विधान परिषदेत कबुली. डान्सबार बंदी संदर्भातल्या विधेयकाच्या मसुद्यावर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली विशेष समितीची स्थापना. सरकारी निधी योग्य व्यक्तीपर्यंतच पोहोचावा यासाठीचं आधार हे विधेयक लोकसभेत आज झालं मंजूर. आणि वीस षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशवर मात करून पाकिस्तान विजयी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.